चा वेळ तुमच्यावर येणार नाही जर तुम्ही मला मतदान करणार असाल तर. तर पहिलाच नंबरला बटन दाबावं आणि मला तुमचं प्रतिनिधित्व करून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर त्या ठिकाणी पाठवावं, अशा प्रकारची सुरुवातीला मी हात जोडून विनंती करतो. आपण अनेक गोष्टी केल्या, त्याचे सगळे आपण साक्षीदार आहोत. पाठीमागच्या काळामध्ये सगळे आपण एकत्र असल्यामुळं कधी अशा प्रकारचा प्रसंग मुरुम, वाणेवाडी, वागळवाडी, निंबूत ह्या कुठल्या गावांवर आलेला नव्हता. आता मी एका बाजूला आहे, साहेब एका बाजूला आहे आणि त्याच्यामुळं थोडीशी बारामतीकरांची जरा काय करावं काय नाही करावं अशा द्विधा मनस्थितीमध्ये काही जण आहेत. माझी त्यांना विनंती आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही बहुतेकांनी, मग ती चव्हाणवाडी असेल किंवा आणखीन सगळा भाग असेल, तिथं तुम्ही लोकसभेला सुप्रियाताईंना मतदान केलं. मी लोकशाही मानणारा कार्यकर्ता असल्यामुळे तुमचा कौल आम्ही मान्य केला. तसं बघितलं तर सदुसष्ट पासून आजपर्यंतची कारकीर्द काढली तर सगळ्यात जास्त विकासाची कामं माझ्या कारकिर्दीमध्ये झाली. मी माझं पुढारपण सांगत नाही, परंतु ही फॅक्ट आहे. रस्त्याच्या संदर्भामध्ये असेल, इतर वेगवेगळ्या कामांच्या संदर्भात असेल, जुनी लोक आता शिवाजीराव अण्णा असे काही वसंत काका असे अनेक मान्यवर आज आपल्यात हयात नाही आहेत, आनंदराव दादा, त्याच्यामुळं त्या लोकांना साधारण माहिती होतं की तो काळ कसा होता. व्हायचे ते वाद तुम्ही कुठेही आता पुढं आणू नका. ते निवडणूक झाल्यानंतर काय असेल ते त्या ठिकाणी पाहू. मी पुरुषोत्तम दादाला पण सांगतो, मी राजवर्धनला पण सांगतो, इतर पण माझ्या सगळ्या सहकारी मित्रांना सांगतो, काही वाटेल ते करा, पण तुमच्या गावच्या असणाऱ्या वादाचा फटका मला बसून देऊ नका. मी काही तुमच्या वादामध्ये उन्नीस वीस कुणाला केलेलं नाहीये. अनेकांना वेगवेगळी महत्वाची पदं दिलेली आहेत, अनेकांना पुढं पदं मिळण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. अनेक नवे चेहरे, मी यावेळेस एकंदरीत सगळं बघतोय, अनेक नवे चेहऱ्यांना पण पुढं आपल्याला त्या बाबतीमध्ये संधी द्यायची आहे. त्यामुळं तरुण वर्गांनी, महिला भगिनींनी देखील त्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीचा विचार करावा. आज माझ्या मी बारामती तालुक्याचा वेगळा जाहीरनामा केला. जेवढे आपले उमेदवार आहेत त्यांचा प्रत्येकाचा वेगवेगळा जाहीरनामा आपण दिलेला आहे. इतके दिवस आम्ही राज्याचा जाहीरनामा द्यायचो आणि तुम्हाला सांगायचो की ही कामं आम्ही करणार आहे. राज्याचा जाहीरनामा तर दिलेलाच आहे, त्याबद्दल दुमत असायचं वाणेवाडीकरांना काही कारण नाही. पण तालुक्याचा दिला किंवा आजपर्यंत तालुक्यात आम्ही ही कामं केली आणि उद्याचा पाच वर्षाच्या करता आम्हाला हे करायचंय. ते मी मध्ये मला वाटतं बारामती क्लबला तो कार्यक्रम त्या दिवशी झाला. त्याच्यामध्ये लॉजिस्टिक पार्क असेल, क्रीडा संकुल असेल, इतर रोजगार निर्माण होण्याच्या दृष्टिकोनातनं जे काही महत्त्वाचे निर्णय असतील त्या पद्धतीचं अन्न प्रक्रिया करून फळबागांच्यावर फळांवर अन्न प्रक्रिया करून त्याच्यातनं बाय प्रोडक्टमधनं मूळ प्रोडक्ट तयार करण्याचं काम असेल, अशा पद्धतीच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. आज आपल्या गावाला देखील एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत किती कोटी रुपये मिळाले वाणेवाडीला? अठरा कोटी रुपये त्या ठिकाणी, म्हणजे अठरा एकवीस जवळपास चाळीस कोटी, एक एक थोडे कमी चाळीस कोटी. आज चाळीस कोटी रुपये एका गावाला मिळतात. आम्ही आमच्या बाबतीमध्ये कुठं कमी पडत नाही. आमची विनंती आहे की वाणेवाडीकरांनी पण आपसातले वाद थोडेसे बाजूला ठेवून त्या संदर्भामध्ये एकोप्याने काम करून मग चव्हाण वस्ती असेल, बाकीचा सगळा एरिया असेल, त्या ठिकाणी वाणेवाडी पसरतंय, वाढतंय. आज वाणेवाडीमध्ये देखील अजूनही काही भागामध्ये आपल्याला लक्ष्मीनगरला भूमिगत गटारं करायची, चव्हाण वस्तीला त्या ठिकाणी करायची, अंतर्गत रस्ते असतील, भूमिगत गटारं जास्त. खरं तर आता रस्ते करायच्या आधी भूमिगत गटाराच्या करता या काळामध्ये जर असं काही झालं तर ते कुणाला तुम्हाला आवडणार नाही. त्या सगळ्याचा विचार करून तुम्ही पद्धतशीरपणे आमचा कार्यक्रम केला, करेक्ट कार्यक्रम केला. हे आमच्या जयंत पाटलांच्या भाषेत करेक्ट कार्यक्रम. आम्ही पण कार्यक्रम स्वीकारला. त्याचा आपल्याच लोकांनी केला तर न स्वीकारून कुणाला सांगता. त्याच्यामध्ये दुष्यंत तुझं कसं चाललं, त्याच्यामध्ये अनेकांनी म्हणजे त्याचं सहज नाव घेतलं, अनेकांनी काय काय केलं ते बूथ बघितले ना की लगेच लक्षात येतं. काही बाहेरच्या लोकांनी तरी येऊन बटणं नाही दाबली, नामदेवराव पोपटराव, शेवटी इथल्याच लोकांनी दाबली, वाणेवाडीच्या दाबली असतील, चव्हाण वस्तीच्या दाबली असतील, ती ग्रेट मळशीच्या शिवाजीरावांच्या वाल तिकडं दाब म्हणजे तिथं दाबली गेली असती, असं वेगवेगळ्या भागामध्ये झालेलं आहे. काही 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 ठिकाणी मात्र वेगळं त्या ठिकाणी झालं, ठीक आहे. आता मात्र मी हक्कानी पण तुमच्याकडे आलोय. मी ज्यावेळेस तुमची आमदारकी स्वीकारली तेव्हापासून जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केला. मी कुठं आळशीपणा दाखवला नाही, मी कुठेही कामामध्ये कमी पडलो नाही, मी कुठेही निधी देण्यामध्ये कमी पडलो नाही. माझी एक चूक होत असेल, आता हा निधी देताना आत्ताच सरपंचांनी सांगितलं काही कोटी रुपये त्या ठिकाणी निधी आलाय, पण तो निधी देत असताना गावकऱ्यांनी त्याची क्वालिटी, त्याचा दर्जा तो बघावा. यांनी घेतले मलिदा वगैरे काही नाही. ती कामं जर फलटणवाल्यांनी घेतली असती तरी तुम्ही म्हणलं असता बघा बाहेरच्या तालुक्यातल्या लोकांचा फायदा करून देतो आणि आपल्या तालुक्यातल्या लोकांना वाऱ्यावर सोडतो. तरुण तरुणीने कुठं जायचं, अरे इथंच राहायचं पण काम चांगलं करायचं, हे नको का करायला? मी काय काय म्हणून बघायचं, माझ्या काय पाठीला डोळे, मी काय कुणाला पाठीशी घालतोय? मी कधी कुणाच्याकडनं त्याला पांघरून घालून त्याच्याकडनं काहीतरी वेडवाकडं काम करून घेतलंय? असलं आम्ही कधीच केलं नाहीये आणि करणार पण नाहीये. कारण सारखा सारखा निधी द्यायला सरकार काही मोकळं नाहीये. सरकारला तीनशे अठ्ठावन्न तालुके सांभाळायचे. या गोष्टीचा विचार जे पदाधिकारी आहेत किंवा उद्या जे कोणी पदाधिकारी होऊ पाहताय किंवा जे माजी पदाधिकारी आहेत त्यांनी पण, नामदेवराव तुमच्यासारख्यांनी, तुम्ही वडीलधारी आहात, पोपटराव तुम्ही वडीलधारी आहात, तुम्ही सांगितलं पाहिजे कुणाचं चुकत असेल तर इथं जरा हे करून घ्या, आमच्या काळामध्ये असं नव्हतं, आम्ही असं करायचो, या पद्धतीनं झालं पाहिजे ना. आणि कुणी स्वतःचा इगो ठेवू नका. प्रत्येकाने माझ्याकडे बघून त्या निवडणुकीमध्ये भाग घ्या, नाही तर परवाच काहीतरी त्यांनी काहीतरी बोलायचं, त्यांनी काहीतरी बोलायचं, लगेच यांनी रागा रागा निघून जायचं, त्यांनी तिकडे निघून जायचं, मग मग बघतोच. अरे तुम्ही बघाल माझं काय होणार आहे, तुम्ही बघतोच पण माझी वाट नका लावू म्हणजे झालं. तर त्याच्यामुळं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण अजून मोठ्या प्रमाणात निधी आणू. आपल्या ओळखी चांगल्या झालेल्या आहेत, केंद्रात झालेल्या आहेत, राज्यात झालेल्या आहेत, उद्योगपतींच्या झालेल्या आहेत, सगळ्यांच्या झालेल्या आहेत. त्याचा फायदा आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता आपण करून घेऊ. काही ह्याच्यामध्ये कामं राहिली असती यदा कदाचित तर ती पण लक्षात आणून द्या. हे म्हणजे काही अगदी ॲफिडेव्हिट नाही आपलं, त्याच्यात कुठं राहिलं तर ते ॲड पण करायचे आपल्याला अधिकार आहे. तुम्हाला माहिती आहे महिलांची योजना आणलेली ती आपल्याला पुढे चालू ठेवायची, माझ्या शेतकऱ्यांची योजना वीज माफीची ती चालू ठेवायची, माझ्या शेतकऱ्यांची दुधाचे भाव घसरतील तेव्हा दुधाला त्या ठिकाणी अनुदान द्यायचं आहे. आधारभूत किमती आपल्याला चांगल्या करायच्यात. आपल्याला कांदा निर्यात बंदी करायची उठवायची होती ती बंदी आपण उठवली, त्यामुळे कांद्याला दर आता चांगल्या पद्धतीनं राहिलेले आहेत. अजून काही गोष्टी ह्याच्या आधारभूत किंमत ही आपण एम एस पी ऊसाची मिनिमम सपोर्ट प्राइस ती आपण त्या ठिकाणी वाढवण्याच्या बद्दलचा आता पाठपुरावा सुरू केलेला आहे, ज्याच्यातून माझ्या शेतकऱ्याला दोन पैसे अधिकचे मिळतील त्या त्या गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी मगाशी निंबूतमध्ये, खंडोबाच्यावाडीमध्ये, गडदवाडीमध्ये बोललो नाही. वाणेवाडीकरांनो, मी तुम्हाला आता सांगतो, काही काहींच्या घरामध्ये सरकारतर्फे वर्षाला लाख रुपये यायला लागले, एक लाख रुपये येतात. कसे? एखाद्या घरामध्ये दोन तीन महिला असल्या तर तिथं अठरा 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 त्रिक चोपन्न हजार. त्याच्यानंतर आत्ता जी पंतप्रधान योजना होती शेतकऱ्यांच्या करता, ती मला वाटतं परवा बाराची पंधरा केली, तुम्हाला दिला नंबर एकचा. तसं यावेळेस पण तुम्ही चांगल्या मताधिक्याने मला विजयी करा. तुम्ही जेवढं हा कसं त्यामध्ये जसं तुम्ही जास्त मताधिक्याने विजय कराल तसा जास्त निधी देण्याच्या करता मी कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही. हा देखील शब्द या सभेच्या निमित्तानं मी आपल्या मायमाय मुली आणि माझ्या बांधवांना देतो. पण पुन्हा पुन्हा सांगतो, आपल्या गावातले हेवे दावे, आपल्या गावातले पुढाऱ्यांच्यावरची नाराजी ही त्याचा फटका काही आपल्याला बसून देऊ नका. एवढं मात्र तुम्ही मनापासून करा. ते करून आता मी मगाशी सांगितलं की जसं लोकसभेला पवार साहेबांना वाईट वाटायला नको, साहेबांना खुश करण्याच्या करता ताईला मतदान केलं, तसं आता विधानसभेला मला खुश करण्याकरता मला मतदान करा, एवढंच त्या निमित्तानं सांगतो. आणि तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाऊन देणार नाही हा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.